श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता आपण बसलेलो आहे Maruti Suzuki Victoris या गाडीच्या टॉप मॉडेल ॲटोमॅटिकमध्ये. मित्रांनो, या गाडीमध्ये तुम्हाला खूप साऱ्या फीचर्स असे पाहायला मिळतात. तर मित्रांनो, आपण बघूयात या गाडीमध्ये तुम्हाला टॉप मॉडेलमध्ये काय काय बघायला मिळतं. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला डोर हँडलवरती ड्रायव्हर साईडला चारही पॉवर विंडो, लॉक अनलॉकचं बटन आहे. इथं थोडं क्रोम फिनिशिंग दिलेलं आहे. इथं तुम्हाला पियानो ब्लॅक फिनिश पाहायला मिळतं मित्रांनो, बघू शकता तुम्ही. त्यानंतर O R V M adjust करायचं मित्रांनो इलेक्ट्रिकली दिलेलं आहे इथे. त्याचनंतर इथे साईडला आलं की मित्रांनो कंट्रोलचे बटन दिलेले आहेत. खाली बघितलं तुम्ही ट्रॅक्शन कंट्रोलचं आहे मित्रांनो. त्यानंतर पार्किंगचं आहे, पार्किंग सेन्सरचं बटन आहे. बूट्स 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 ओपन करायचं बटन दिलेलं आहे. परत हॅझर्ड लाईट ॲडजस्ट करण्यासाठी बटन दिलेलं आहे मित्रांनो, पुढली फ्रंट लाईट ॲडजस्ट करण्यासाठी. त्यानंतर मित्रांनो गाडी ऑन ऑफसाठी मित्रांनो इथं बटन दिलेलं आहे. हे बटन मित्रांनो खूप असं प्रीमियम असं पाहायला मिळतं. त्यानंतर इथं पण तुम्हाला थोडंफार पियानो ब्लॅक फिनिश पाहायला मिळतं आहे. इथं लेदरचा टच यूज केलेला आहे. ए सी वेंट तुम्हाला अशा प्रकारे पाहायला मिळतात. इथं तुम्हाला क्रोम फिनिश पाहायला मिळते आणि इथं पियानो ब्लॅक फिनिश दिलेली आहे. त्यानंतर मित्रांनो आपण या गाडीच्या स्टेअरिंगवरती स्टेअरिंगवरती मित्रांनो तुम्हाला राईट साईडला क्रूज कंट्रोल पाहायला मिळतं मित्रांनो. लेफ्ट साईडला तुम्हाला मित्रांनो स्टेरिओचे कंट्रोल पाहायला मिळतात. मित्रांनो स्टेअरिंग अशी खूप अशी तुम्हाला चांगल्या प्रकारे पाहायला मिळते. मध्ये सुझुकीचा लोगो आहे. इथे तुम्हाला मित्रांनो कॉन्सोल तुम्हाला मित्रांनो डिजिटल फुल्ली डिजिटल पाहायला मिळतो. आता चावी नाही आपल्याकडे, नाही तुम्हाला ते पण दाखवलं असतं. त्यानंतर तुम्हाला मित्रांनो इथे मोठी अशी स्क्रीन पाहायला मिळते मित्रांनो, स्टेरिओ इन्फोटेनमेंट सिस्टम. त्यानंतर इथे पण तुम्हाला क्रोमचा उपयोग केलेला आहे. ए सी वेंट अशा प्रकारे पाहायला मिळतात. इथे हॅझर्ड लाईटचं बटन आहे. त्यानंतर मित्रांनो हे पूर्ण इथं तुम्हाला इथून तर तिथपर्यंत पूर्ण मित्रांनो लेदर यूज केलेलं आहे. इथे हार्ड प्लॅ प्लॅस्टिक दिलेलं आहे. त्यानंतर इथे थोडं इथे तुम्हाला पियानो ब्लॅक फिनिश दिलेलं आहे. हे मित्रांनो खूप असं प्रीमियम वाटतं, असं वाटतं इथं ॲम्बियन्स लाईट बसवलेली आहे. ए सी कंट्रोल आणि बाकीचे स्विच तुम्हाला इथे दिलेले आहेत. हे स्विच पण मित्रांनो खूप असे प्रीमियम वाटतात. त्यानंतर मित्रांनो इथं बघू शकता तुम्ही, तुम्हाला स्पेस दिलेला आहे. खाली पाहिलं तुम्हाला मित्रांनो एक चार्जिंग सॉकेट, दोन चार्जिंग सॉकेट दिलेले आहेत आणि एक बारा वॅटचा चार्जिंग सॉकेट तो पण दिलेला आहे. हा आहे मित्रांनो ह्या गाडीचा ॲटोमॅटिक गिअर ट्रान्समिशन, बघू शकता तुम्ही. त्यानंतर इथे पाहिलं तर तुम्हाला ड्राईव्ह मोडचं बटन दिलेलं आहे.
ई व्ही मोड म्हणून पण दिलेला आहे आणि व्हेंटिलेशन सीट दिल्यात मित्रांनो, त्याच्या कंट्रोल तुम्हाला इथे दिलेले आहेत. हे एक गाडीमध्ये चांगले फीचर्स तुम्हाला दिलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे दोन कप होल्डर दिलेले आहेत. हँडब्रेक तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतो. त्यानंतर मित्रांनो गाडीमध्ये तुम्हाला आर्मरेस्टसुद्धा पाहायला मिळतो. याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला स्पेस पाहायला मिळतो. डिसेंट असा स्पेस आहे. तुमचे छोटे मोठे कोणतेही साहित्य वॉलेट वगैरे तुम्ही ठेवू शकता. ग्लव बॉक्स पण मित्रांनो डिसेंट दिलेला आहे. त्यानंतर वरती पाहिलं तर तुम्हाला इथे सनग्लास होल्डर दिलेला आहे. हॅलोजन सेटअप दिलेला आहे मित्रांनो लाईटचा. सनरूफ दिलेला आहे मित्रांनो. सनरूफचा मित्रांनो सेटअप दिलेला आहे. ॲटो फुल्ली इलेक्ट्रिकली दिलेला आहे, मॅन्युअल नाही आहे सनरूफ. बघू शकता तुम्ही, पूर्ण असं पॅनोरामिक सनरूफ दिलेलं आहे मित्रांनो या गाडीमध्ये. त्यानंतर मित्रांनो O R V M automatic day night adjustable दिलेला आहे. हे तुम्हाला व्हॅनिटी मिरर पाहायला मिळतो इथे लाईटसोबत आहे मित्रांनो. त्यानंतर पॅसेंजर साईडला सुद्धा तुम्हाला व्हॅनिटी मिरर पाहायला मिळतो, तो पण लाईटसोबतच आहे. इथे तुम्हाला मित्रांनो ट्विटरचं ऑप्शन दिलेलं आहे. गाडीमध्ये मित्रांनो तुम्हाला चार स्पीकर आणि दोन ट्विटर अशी साऊंड सिस्टीम पाहायला मिळते. तसेच गाडीमध्ये सेफ्टीच्या दृष्टीने सहा एअरबॅग पाहायला मिळतात. सीट मी माझ्या हाईटनुसार ॲडजस्ट केलेलं आहे. आता आपण मागच्या सीटवर किती किती स्पेस आहे ते बघूया. मित्रांनो मागच्या डोअरवरती तुम्ही बघू शकता इथे क्रोम फिनिश दिलेलं आहे. इथं मागे सुद्धा तुम्हाला पियानो ब्लॅक फिनिश पाहायला मिळते. इथं तुम्हाला लेदरचा यूज केलेला आहे. त्यानंतर इथं पॉवर विंडोचे दिलेलं आहे. खाली पाहिलं तर एक लेटर बॉटल होल्डर साऊंडचं इथं दिलेलं आहे मित्रांनो. मित्रांनो पुढलं सीट माझ्या हाईटनुसार ॲडजस्ट आहे. तुम्ही बघू शकता स्पेस हा भरपूर दिलेला आहे गाडीमध्ये. लेग स्पेस वगैरे चांगला आहे. मागे सुद्धा मित्रांनो तुम्हाला ए सी वेंट पाहायला मिळतात. त्यानंतर खाली तुम्हाला दोन चार्जिंग सी टाईप सॉकेट पाहायला मिळते. इथे थोडा स्पेस दिलेला आहे मित्रांनो. मित्रांनो गाडीमध्ये तीन लोक आरामशीर बसू शकतात. मागे तुम्हाला तिन्ही ॲडजस्टेबल हेडरेस्ट पाहायला मिळतात. त्यानंतर मित्रांनो मध्ये तुम्हाला आर्मरेस्टसुद्धा पाहायला मिळतं.
असा मित्रांनो मागच्या साईडला गाडीमध्ये तुम्हाला स्पेस पाहायला मिळतो. आता आपण डिक्कीमध्ये बघूया. मित्रांनो, ही गाडी पेट्रोल वेरियंटमध्ये आहे, सी एन जीमध्ये नाही आहे. मित्रांनो, मागच्या साईडने तुम्ही बघू शकता विक्टोरिसची बॅजिंग, सुझुकीचा लोगो. हायब्रिडमध्ये येते मित्रांनो ही गाडी, पेट्रोल हायब्रिड. हे तुम्ही बघू शकता मित्रांनो मागची टेल लाईट. मित्रांनो, हे पूर्ण इथपर्यंत दिलेले आहे. हे एक चांगलं प्रीमियम लुक आहे मित्रांनो. असा मित्रांनो बॅक साईडचा तुम्हाला लुक पाहायला मिळतो. मागे तुम्हाला मित्रांनो चार रिव्हर्स पार्किंग सेन्सर पाहायला मिळतात. आता आपण डिक्कीमध्ये बघूया. मित्रांनो, डिक्कीमध्ये बघू शकतो मी किती स्पेस आहे. डिक्कीमध्ये स्पेस असा भरपूर दिलेला आहे. हे तुम्हाला लाईटचं ऑप्शन दिलेलं आहे. इथे पण तुम्हाला बारा वेळचा चार्जिंग सॉकेट दिलेला आहे. तुम्ही हवा भरण्याची मशीन वगैरे इथे कनेक्ट करून गाडीमध्ये हवा वगैरे भरू शकता. अशा प्रकारे मित्रांनो डिक्कीमध्ये तुम्हाला स्पेस दिलेला आहे. मित्रांनो, डिक्की पूर्ण इलेक्ट्रिकल दिलेलं आहे. इथं तुम्हाला बटन दिलेलं आहे. हे बटन दाबलं की डिक्की ॲटोमॅटिक बंद होऊन जाते, बघू शकता तुम्ही. हे एक मित्रांनो चांगली सुविधा गाडीमध्ये तुम्हाला पाहायला मिळते. त्यानंतर मित्रांनो reverse parking sen reverse parking camera तुम्हाला इथे पाहायला मिळतो. तर मित्रांनो, हा आहे विक्टोरिसचा बॅक साईडचा लुक. बॅक साईडने बघू शकता तुम्ही कशी पाहायला मिळते गाडी. वर तुम्हाला अँटीना पाहायला मिळतो, रूफ रेल्स पाहायला मिळतात. मित्रांनो, गाडीची टायर साईज आहे तुम्हाला दोनशे पंधरा साठ आर सतरा इंचचे टायर पाहायला मिळतात मित्रांनो. अलॉय व्हील्स मित्रांनो गाडीमध्ये तुम्हाला अशा प्रकारे पाहायला मिळतात. साईडने गाडीचा लुक तुम्हाला अशा प्रकारे पाहायला मिळतो. मित्रांनो, हा कलर गाडीमध्ये खूप असा युनिक आहे आणि खूप चांगला असा वाटतो, गाडीला सूट होऊन जातोय. गाडीच्या डिझाईननुसार गाडीला हा कलर चांगल्या प्रकारे सूट होतोय. गाडीमध्ये मित्रांनो तुम्हाला थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा पण पाहायला मिळतो. इथे तुम्हाला त्याची स्प्लेस स्पेस प्लेसमेंट पाहायला मिळते. टर्न इंडिकेटर मित्रांनो तुम्हाला ओ आर बी एमवरती पाहायला मिळतात. समोरून गाडीचा लुक तुम्हाला अशा प्रकारे पाहायला मिळतो. लाईट सेटअप तुम्हाला पूर्ण हा अशा प्रकारे पाहायला मिळतो. याच्यामध्ये मित्रांनो इथे मित्रांनो लाईट पाहायला मिळते, turn indicator, D R L इथं पाहायला मिळतात. खाली तुम्हाला फॉग लॅम्पचा सुद्धा ऑप्शन पाहायला मिळतो. मध्ये तुम्हाला मित्रांनो सुझुकीचा लोगो आणि थोडंसं क्रोम फिनिश पाहायला मिळतं.
पूर्णपणे मित्रांनो, तुम्हाला दोन पार्किंग सेन्सर पाहायला मिळतात. दोन, तीन, चार पार्किंग सेन्सर पाहायला मिळतात मित्रांनो. तर मित्रांनो, ही होती Maruti Suzuki Victoris या गाडीच्या टॉप मॉडेल ॲटोमॅटिक हायब्रिड मॉडेलविषयी माहिती. जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ.